Holi special मी तुम्हाला एक कलरफुल रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे 4 तास उडदाची डाळ भिजवली होती. आज मी तुम्हाला कलरफुल चाट म्हणजे दहीवड्याची रेसिपी दाखवत आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता थोडंसं वाटून घेते. पाणी मी टाकणार नाही आहे कारण काही वेळा पातळ होतं, त्यामुळे पीठ पातळ झालं तर आपल्याला काही करता येत नाही, त्यामुळे ना पाणी घालू नका शक्यतो. आणि नंतर आपल्याला लागेल तसं आपण पाणी घालून पीठ हवं तसं आपण ॲडजस्ट करू शकतो. आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी याच्यामध्ये घालते. तुम्हाला जसं लागेल तसं पाणी घाला, जास्त एकदम पाणी शक्यतो टाकू नका. आणि सपोज जर काही वेळा जर पातळ झाला पीठ तर त्याच्यामध्ये तुम्ही रवा किंवा तांदळाचं पीठ देखील घालू शकता. आता हे मी 1-2 मिनटं फेटून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी थोडेसे मीठ आणि जिरे याच्यामध्ये टाकून घेते. आता इथे अजून एक मी टीप तुम्हाला सांगते की इथे जर आपल्याला इनो किंवा सोडा घालायचा नसेल तर हे बॅटर आहे ना आपल्याला एकाच दिशेने 10 मिनटं फेटून घ्यायचे आहेत, 10 ते 15 मिनटं. त्याने काय होईल की याच्यामध्ये हवा जाईल आणि एकदम एकदम तो मऊ होईल. इथे बघा, ही देखील एक टीप आहे. इथे असं आपण गोळा जर पाण्यावरती टाकला ना तो तरंगायला लागला की समजायचं की तो तळायला तयार झाला आहे. इथे उकळत्या तेलामध्ये मी वडे तळून घेते. वडे काही वेळा जास्त तेल पितात, त्यामुळे ना गरम तेलामध्ये खाली थोडंसं मीठ टाका, त्यामुळे वडे जास्त तेल पिणार नाहीत. हे असे छोटे छोटे टिप्स जर तुम्ही वापरलात ना तर आपला कुठलाही पदार्थ चांगला होतो आणि तो चविष्ट लागतो. इथे आपल्याला आणि जेव्हा नेहमी जेव्हा काही आपण तळतो ना तेव्हा जेव्हा आपण बॅटर घालतो तेव्हा गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आणि नंतर मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. अगदी बारीक करून तळून घेतलं ना तर ते कोणताही पदार्थ आहे तो तेल जास्त शोषून घेतो, त्यामुळे ही देखील टीप महत्त्वाची आहे. इथे असे माझे वडे तयार झालेले आहेत. थोडेसे लालसर काढून घ्या, कारण नंतर आपण पाण्यात टाकल्यानंतर त्याचा कलर बदलतो. असे मी सगळे तळून घेते. आता मी इथे काय करणार आहे, इथे मी बर्फाच्या पाण्यामध्ये हे सगळे वडे टाकणार आहेत, ज्याने काय होईल की वडे लवकर मऊ होतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे 3 ते 4 वेळा पाणी बदलावं लागणार नाही किंवा काही वेळा आपण 3 ते 4 वेळा आपल्याला ते धुवावे लागतात. सो मी इथे ग्रीन पेस्ट बनवण्यासाठी मी फक्त एक अर्धी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी घालून वाटून घेतले. तुम्हाला जास्त हिरवा कलर हवा असेल तर तुम्ही पुदिना आणि पालक देखील वापरू शकता. इथे मी एक अर्धा बीट स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलं आहे, ते देखील मी आता मिक्सरला त्याचा रस काढून घेणार आहे. हे बघा, ते आता मी नंतर थोडंसं गाळून घेणार आहे. इथे दही घेतलेले आहे. दही आता आपण थोडं फेटून घेऊयात, म्हणजे त्याचा टेक्स्चर चांगला होईल, जे छोटे मोठे गाठी असतील ते निघून जातील. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला फेटत राहायचं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ, पांढरं मीठ आणि थोडंसं साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही साखर जास्त घालू शकता. हे सर्व एकत्र मी मिसळून अजून एक 2 मिनटं मी फेटून घेते, जेणेकरून माझी दही मऊ दिसेल.
हे बघा, असं एकसारखं 1-2 मिनटं फेटून घेत राहायचं आहे आपल्याला. आता मी हे वेगवेगळ्या दोन भांड्यामध्ये घेते, कारण जो आपण रस तयार केलेला आहे म्हणजे पेस्ट जी आपण तयार केलेली आहे ती याच्यामध्ये मिक्स करूया. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही पालक देखील तुम्ही थोडंसं गरम करून पालकाचा हिरवा कलर तोही देखील घेऊ शकता, किंवा काही वेळा दुसरं टोमॅटो जर आवडत असेल तर टोमॅटोचा रस तुम्ही घेऊ शकता लाल कलरसाठी. पण मी आज दोनच बनवले आहे. इथे आपण थोडंसं बीटाचा रस त्याच्यामध्ये घालूया आणि तो ग्रीन कोथिंबीरीची जी पेस्ट होती ती मी गाळून घेतली आहे, ती याच्यामध्ये मिक्स करूया. आता काय करणार आहे, आता आपण प्लेटिंग करणार आहे. हे बघा, आता हे आपण थोडंसं बाजूला ठेवूया, असं मिक्स करून घ्या थोडंसं, म्हणजे त्याचा कलर हे बघा किती छान कलर आला आहे बघा, नॅचरल कलर दिसतो आणि हे खायला देखील खूप पौष्टिक आहे, लहान मुलं खूप आवडीने खातात. आता मी प्लेटिंग करते. त्यासाठी जे बर्फाच्या पाण्यामध्ये मी गोळे ठेवले होते ना ते थोडेसे पिळून घ्यायचे आहेत हाताने आणि असं ठेवायचे आहेत. बघा, बर्फाच्या पाण्यात ठेवल्यामुळे ते एकदम मऊ झालेले आहेत आणि त्याचा तेल देखील कमी झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा कलर किती छान बदलला आहे बघा, पांढरा कलर आला आहे. नेहमी आपण काय करतो, 3 ते 4 वेळा पाणी बदलतो, तर इथे तशी गरज नाही. आता मी सर्वात आधी थोडंसं पांढरं दही सगळीकडे टाकून घेते. हे बघा, एक सोडून एक टाकून घ्या, म्हणजे आपल्याला कलरफुल बनवायचं आहे ना त्यासाठी. इथे गुलाबी रंगाची जी दही आपण बनवली होती ना ती सगळीकडे टाकून घेऊया. हे बघा, ह्याचा कलर किती छान आला आहे बघा. हे खायला तर दिसायला तर इतकं छान दिसतं आणि खायला देखील खूप छान लागतं. आणि कसं आहे की वरून हे पौष्टिक देखील बनलेलं आहे. कसं आहे, हे ह्याचा दही आपली गोड असते, आंबट गोड असते आणि चिंचेचे कोळ आणि हे कोथिंबीराचे जे आपण बनवलेलं ते तिखट, म्हणजे आंबट गोड आणि तिखट सगळं खूप कॉम्बिनेशन खूप छान लागतं. त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि कसं आहे, लहान मुलांना कलरफुल गोष्टी जरा जास्त आवडतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आता आपण करून बघू शकतो आणि होळीच्या निमित्तानं तर नक्कीच करून बघा. आता इथे मी चिंचेची कोळ आधीच बनवून ठेवली होती, त्यामुळे ती वरून आपण असं टाकून घेऊयात. ह्याला जास्त काही मसाले टाकणार नाही आपण, फक्त मी आता याला चाट मसाला टाकते. तुम्हाला जर तिखट आवडत असेल, लाल तिखट वरून तुम्ही टाकू शकता. आणि आता वरून मी फक्त आता ह्याला शेवणी टाकणार आहे. तुम्ही शेव टाका किंवा कोथिंबीर टाकू शकता आणि डाळिंबाचे बिया, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता. आता हे बघा, असं भरपूर शेव आपण असं घालणार आहोत. ही रेसिपी आता आपली तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि भेटूयात नवीन अशाच रेसिपीपर्यंत. तोपर्यंत बाय बाय, thank you.